काय म्हणे रे बाबू? म्हटलं काय म्हणे दिन्या बाजी? काय म्हणे? काय म्हणे सांगू दे म्हणे, आजीला जेवत नाही म्हणून. हो, भूक नाही म्हणे. हो, जेवलो म्हणे घरी. हो. अरे बापा, असं का? माझा बुडा किती माजला. हो, चांगले आपण ना ठेसान भाकर करा, मस्त जेवाले बोला. तर बा तिकडे जेवून घेते. म्हणा तिकडे चुल्यात हो, जेवशील त्याचे माय काय चाललं तिकडे ते धडे धडे ममने खात असेल तो. इकडे आपण नरम मस्त भाकरी करा त्याच्यासाठी चवणे करते येत नाही. हो, जाऊ दे तिकडे चुल्यास मजा करावं लागते. हो. आणि काय तुला सोला दिला का ते ना? हरभरा दिला म्हणलं ते नाही? हो दिला. ते देते का? मी धरला चोरून, आता चोरून आणला म्हणलं चोरून ते देते का? नाही तर एकदम म्हणजे कंजूस आहे ते, देत नाही मला माहिती आहे, देत नाही म्हणून पण मी जबरदस्तीनं आणलं मी. हो, बरं केलं तर तसंच आहे ते बुडगं. आपण त्या बुडीची केअर करा आणि ते बुडगं असं आहे ती तर तिकडे चुल्यात. हो, जाऊ दे, जाऊ दे. बरं केलं आणला तर. हो ना, मी एवढ्या अंगुनी पोराले बोलवायला पाठवलं. हो, ठेसानं भाकरी केला तर मी म्हटलं बुडा येईन जेवायला, तर बुडा चवणे करू आला. जेवून आलो हे आलो, जरा शाल नाही पाहिजे का? कोरं भरी भाकर खाल्ली तर काय होऊन राहिलं असं म्हणाले. आपल्याला वाटते तर बरं बरंच वाटते का नाही बा? बुड्याला आवाज द्यायला पाठवलं, बुडा आला. पण बुडा चवणे करते येत नाही. जेवलो आणि हे आणि ते जाय म्हणा तिकडे चुल्यात, जाय तिकडं. हो, तुम्हाला उद्या कसा वाटला सांगा. हा, बाकीचा पुढचा उद्या पण उद्या पाहू. हो, चला राम राम. चॅनल चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हो, ठीक आहे, भेटू उद्या. अरे बापा, कुठून आणला म्हणा बापा पुट्टान हरभरा? का रे बाबू घुंगरू, म्हटलं बाबू कुठून आणला रे मग हरभरा? कोणा बाबाने आणला का? बाबा आणते हरभरा तुल्या. हो, बाबाजी बाबा आणला, मीरा आणला म्हटलं, मीरा. हो, मीरा आणला हरभरा. नाही दादा नाही. हा, तुला कुठून आणला रे? हा, म्हटलं कोणाच्या वावरात गेलता तू? का आजीने गिजीने आणला तिकडे विकत? हा का आजीच्या घरून आणला का तुला? हा, म्हटलं अजून आणलं मग असं तर. हा, मग ना आजीले. हा हा, आजीच्या घरी कुठं आई? आजीच्या घरून आणला मी ना. तिकडे वावरात गेलता म्हटलं बाबरा. नाही का वावरात आणला मी ना. काय बाई घुंगरू, तू वावरात गेलता का रे? कोणाच्या वावरात गेलता रे बाबा? हा, म्हटलं जात नको जाऊ ना इकडे तिकडे वावरात आणि फावरात. कोण बाबा काय केलं का काही केलं फुटेल अजिबात म्हणजे काही भेटच नाही. अरे म्हटलं जात नको जाऊ. काय बाबू घुंगरू, काही नाही वर काय हो राहिलं? मी का का आता जातो का नाही? मी जातो हे का आजी मला नेहमीच पाठवते. हो, तर, जात नको जाऊ म्हणते. कोण काय करते मला? म्हटलं काही नाही वर, नाही का नेहमी जात असतो मी. हो तर. काय नेहमी जात असतं? हा, काय जात असतं तिकडे मारायले? हा, काय जात असतं? म्हटलं म्हटलं अगं धंदे करत नको जाऊ. हा, काय काम आहे म्हटलं तिकडे वावरात आणि फावरात झाले. एखाद्या गेलं तर ठीक आहे, नेहमी नेहमी जातो म्हणतो. हा, कोणाच्या वावरात जातो तू? हा, जातो कोणाच्या वावरात? तू कोणाच्या वावरात आणला हरभरा? कोणाच्या वावरात आणला तुला? हा, खरं खरं सांग, खरं खरं सांग म्हटलं. कुठून आणला, काय आणला, कोणाच्या वावरातून? वावरातून आणला, चोरून आणला का कसा आणला? हो, खरं खरं सांग, तू का खोटा बोलला? हा, मग मग लक्षात ठेवतो म्हटलं, म्हणून बेकार बाई नाही मग. गेलतो मी बरोबर. नाही तर का कोणाच्या वावरात जा तुला काय करावं लागते? हा, मी हरभरा आणला म्हणजे झालं. नाही तर का आणला मी हरभरा. हा, तेवढा काय विचारून राहील तू कोणाच्या वावरात गेलता, अरे काय गेलता तसं विचारतं होतं. तू सांगतं की नाही बाबू? सांग फक्त आता का दाखवू तुले? हा, नसले म्हटलं चोरी तरी धंदे करू नको. हा, गोई शानपणा करू नको, घरावर गोटे आणू नको. हा, घरा घरापर्यंत जर कोणी आलं ना तर मग पाय तू लक्षात ठेवतो फक्त. हो, तू आहे आणि मी आहे मग. नाही आता चोरून जरा काय आणून राहिलो नसली तर आपल्याच लावून राहिली. हो तर माहित नाही ना काही नाही. म्हटलं हो, ते, हो, उद्या घरी आणून राहिले मी, उद्या घरी ना. हो तर, हो, काही बोलू नको मला. अरे बाबा, उद्या घरी ना नाही. हा, कोणाच्या वावरातून आहे? हा, उद्या घरी सांगून राहिला वावरात तू कोणाच्या सांग मला फक्त. नाही नाही आबाजीच्या कोणाच्या तर झाबरू नाही का? नाही हो त्याच्या वावरातून आणला बिना हरभरा. हो तर बापा बापा त्याच्या वावरातून त्याच्या वावरात काय गेलता तू? हा, त्याच्या वावरात गेलता काय ले? कसं काय दिला त्या बुड्यानं? हा त्याला पहिलेच नसलं बुडा आहे. हा त्याने दिला कसा त्याच्या काही लावून आला? हा चोरी धरी धरी ध- धंदे करू नको तू, खोटा बोलू नको. हा चोरून आणला आणि सांगू राहिला उजागरीनं आणला आणि हे आणला आणि ते आणला. हा म्हटलं पाहिजे फक्त घरापर्यंत कोणी येपर्यंत मग दाखवतो तुले. हा तर कसं असते तो. आता माई भेट नाही आले आणि आपलीच लावते रे चिटर करता. इथं आजीले तर बुडा काहीच नाही म्हणत ना. तोपर्यंत आजी नाही तोपर्यंत तो बुडा त्याच्या वावरातला पूर्ण हरभरा गायब केला ना आजीच्या नावावर, तर तो बुडा काहीच नाही करत, काहीच नाही करत म्हणजे काहीच नाही करत. अं, तो सांगायला बरं बाबा आईले आजी काय म्हणून इथं कारस्ता नाही तर आजी पाच रुपये देणं बंद करा मध्ये. हो सांगायला बरं आता इकडे सोडले. काय म्हटलं? हा गो धंदे करू नको बाबू. हो घरापर्यंत का कोणी आलं मग तुला दाखवतो मी कसं असते तर. हा ना, असते ते हरभरा आणून हे आणून ते आणून उजागरी सांगून राहिला तो उरा देतो उजागरी तुले. हा म्हटलं या फांदी देत नाही तो चालला मोठा तुला हरभरा देऊन राहिला तो काही जा काही. हा म्हटलं तू फक्त लक्षात ठेव काही आण तू फक्त घरापर्यंत, घरावर गोटे दाखवतो तुला घन चक्कर कसं असते तर मग. हो नाही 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 येणार. हो तर नाही आलं म्हटलं घरावर कुठे. हो आले गेले म्हणतो मग. हो तर आहा, मस्त जमलं रे बुवा आता आपलं.
काय म्हणते आता हे गंगी, कायच्यासाठी पाठवलं होतं नाताले वावरात तर? हो, चला विचारूनच घ्या आता काय म्हणते हे तर. हो नाताले पाठवलं काही ना काही म्हणजे हो, काही ना काही गोष्ट आहे. हो विचारतो आता. आता गंगी कुठं गेली तर काय माहित, बाहेर दिसून नाही राहिली, डट्ट्यातही नाही बसली. आरामशीर आवाज द्यायला लागणार आता, नाही तर आजूबाजूले म्हणून हो, या बुडा इथं तीन वेळा गंगीलेच काय आवाज देते म्हणून. हो गंगे, हा गंगे म्हटलं, हे गंगे आता कुठे गेली म्हणा हे बुडी तर. गंगे
आता काय आले तोंड दाखवायले? आपण आवाज द्यावं येत नाही. हा म्हटलं आता काय आले? हो, जा घरी जा, जा जा म्हटलं घरी जा. मग आता गोड नाही लागत ना तुम्हाला, जा म्हटलं जा, काही येऊ नका जा.
अरे अरे बापा गंगे, एखादा म्हणा काय झालं बा? हा काय झालं बाबा?
काय काय झालं म्हणता? इथं काय आले तुम्ही? काय आले म्हटलं नसले आता पहिला आवाज द्यायला पाठवलं तर आले नाही, आता आले काय म्हटलं तुम्ही?
काय ल्या आले म्हणजे आतूनच त्या नाताले पाठवलं होतं ना वावरा. हा आता म्हणता काय ल्या आले दा म्हटलं काय सांग ना, काय म्हणतो तिथं?
काही नाही काही नाही काही नाही. दावडा का तेच सांगत जाऊ का आता? बशी अलग सांगत जाऊ, मी अलग सांगत जाऊ. आता काय जेवली मी, काय राहिला आता? तर मस्त भाकरी केलं, ठेसा होता, जेवायला बोलावलं बुड्याला, पण बुडा आला नाही. अं, आता आला कसल्या पहिले सगळं खाय खुदार केलं. अं, काही नाही म्हटलं काही नाही. अं, जा आता जा घरी जा, काही नाही.
वा रे वा, काही नाही म्हणते. हा म्हटलं सांग ना काय म्हणते तिथं नाताले काय का तुम्ही बिनफुकटच पाठवलं होतं का वावरामध्ये? हा काही ना काही काम असून तर आज पाठवलं ना, सांग ना म्हटलं काय तर.
झालं काही नाही. नाही तर का आता काय साप गेल्यावर काडी मारायला येता येता का तुम्ही? हा म्हटलं साप गेल्यावर काडी मारायला येता का? जा बोलावलं तवा नाही मला त्याच टाइमले.
बापा लगेच तर आलो त्याच्याच मांग, जसं मला माहित पडलं ते फुट्ट आलं तर त्याच्याच मांग आलो ना मी, नाही तर का हो ना साप गेल्यावर काडी मारायला म्हणते, अरे त्याच्या मागच आलो ना.
काय मागत आले? हा, मागत आले तर तुम्ही त्याला काय सांगितलं नाही म्हटलं ना? हा मी ना जेवण करायला बोलावलं तुम्हाला, मस्त भाकरीन ठेचा केला म्हटलं. हा नाताबाजी निरोप पाठवला तर नाही म्हणे. हा नाही म्हणे नाही. हा म्हणजे माता गोड नाही लागत तुम्हाला. हा आपल्या नाताच्या हातचं गोड लागते वाटतं आता नाही? बरं खात जा ना, तिकडंच खात जा ना. अजिबात माझ्या घरचा आता याचही नाही मा घरी, चाय नाही का फाय नाही का भाकर नाही का भुकर नाही, अजिबात मागायची नाही. भाजी भाजी नाही का भाजी नाही, काहीच मागायचं नाही, का बोलायचं नाही माझं बोलायचा.
अरे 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 म्हटलं बाबा गंगे, हा म्हटलं असं काय केलं बाबा, एवढी बोल लागली तू. हा म्हटलं काय बोललो मी?
हा काही बोल नाही चाल नाही, हा, आपलीच लावून राहील तिथं पटर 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 पटर. हा आता भला नाही याचा नोका चायले नाही, भाजी नाही, हे नाही ते नाही. हा, म्हटलं मी काय केला काय त्याला सांग मला.
बोंबलू नका बोंबलू नका, गावभर म्हटलं कल्ला करू नका. हा म्हटलं आजूबाजू लोकांना काय सांगत आहे का? हा या म्हणून आपलं आलं हा तिथं बोंबलू राहिलं. म्हटलं आरामशी बोला आरामशी, इथं गाव जाऊ नका खरा. औराचं हा, काय केलं म्हणता? आणि आता म्हणजे निरोप पाठवला तर मी ना जेवाचा हा, एका शब्द आले काऊन नाही, आले काऊन नाही? हा, नाही म्हणता. हा मग आता येता हा म्हटलं साप गेला काढी मारता का?
हो माता माया, पण नाचाना सांगितलंच नाही ना असं काही काही निरोप सांगितलाच नाही ना, मग काही ना सांगितलं त्यानं.
असं का? आता सांगितलं नाही नाही ते ना सांगितलं नाही मला सगळं सांगितलं ना त्यानं मला. हा, आबाजी नाही म्हणे म्हणून आता खोटे बोलू लागले. सांगितलं नाही असं नाही तसं नाही. तो आला तिथं तुम्हाला दिसला बोलला आणि ते सांगितलं नाही तुम्हाला. नाही हा बरं म्हटलं मला चिवट्या बोलून राहिले.
हो ना बाबा, हो ना म्हटलं त्यानं काहीच काही नाही सांगितलं ना मले. खरं खरं सांगू लागलो ना बाबा, काही नाही सांगितलं त्यानं मले. अरे मला सांगायचं काय तर मला दिसलंही नाही. नाही तर का मले मा नाताना झाबऱ्यानं सांगितलं, झाबऱ्यानं का ते ते झुंबरचं पोरगा आलतं म्हणे, घुंगरू घुंगरू आलतं म्हणे, ते हरभरा घेऊन गेलं म्हणे, तुम्ही त्याला हरभरा दिला का म्हणे. मला वाटलं मग बापा हिनं म्हटलं गंगेन निरोप पाठवला असेल तुम्ही म्हटलं हो बा मी दिला. नाही तर म्हटलं तो हो, आता घरी आला तर झाबऱ्या हो कल्ला बजार करत हरभरा चोरायला आलता म्हणून तो घुंगरू, नाही तर का मी दाबून दिली गोष्ट. म्हणून म्हटलं तो मी दिला म्हटलं त्याला हरभरा. हो
असं आता नवीन बहाणा करा तुम्ही. हा मा नाताचं नाव खराब करा. हा त्यांना सांगितलंच नाही सांगितलंच नाही त्यांना सांगितलं सगळं सांगितलं म्हणा त्यांना, माना तू खोटं नाही बोलत. हो म्हणतं सांगितलं त्यांना मला. हा तुम्ही म्हणे हा का बा जेवायला येत नाही, हो, येत नाही म्हणे म्हणते. हो, तुम्हीच म्हणे म्हणते रेनत म्हटलं म्हणते आबाजीनं आबाजीला सांगितलं म्हणे मी म्हणे का आजीनं बा ठेसान भाकर केली हो जेवायला या तर तुम्ही नाही म्हणे म्हणते. हा नाही म्हणे म्हणते तुम्ही आता खोटे बोललो का? उलटा माया नातार फिरू नका तुम्ही, सांगितलं नाही सांगितलं नाही करून.
आता कसं सांगा बुवा ह्या उडेले नाही इथं नातू कमी अज्जात आहे का सायाचा. हा हे तिथं आला सांगितलं नाही, हरभरा घेऊन पळाला. तरी म्हणजे त्याची हरभरा नेली, त्याची गोष्ट दाबली. मी म्हटलं जाऊ दे बा झाबुले, हो मीनत दिला. तर ते झाबऱ्या आता घरी आलं असतं को को करत. हो म्हणतं अरे किती म्हणा किती नालायक म्हणा इथं नातू तर घुंगऱ्या छटा भरून लेकाचा आणि एकाच्या इकडं तिकडं लावायले पा किती आहे. हो मला सांगितलं नाही काही नाही. हा अव गंगे म्हटलं तुझ्या नातानं जर मला सांगितलं असतं का बा आजीनं जेवण करायला बोलावलं, भाकरीन हे ते केलं, तर मी म्हटलं येत नाही का सांग बरं, कधी नाही आलो, कधी नाही आलो, मी तर पहिले येतो म्हटलं तुझ्या हातचा खाले. हा मला जर म्हटलं सकाळ संध्याकाळी दिवशी तुझ्या हातचं मी म्हटलं येतो येतो, बहाणे करत नाही मी, बहाणे करत नाही म्हटलं, जुना जेव्हा म्हटलं तेव्हा येतो मी. पण त्या नातून मला सांगितलीच नाही गोष्ट, नाही तर मी आलो असतो. त्या नातानं नाही सांगितलं मले.
हम्म राहू द्या जा घरी. हो चालली मी. हो म्हणता सांगितलं नाही सांगितलं नाही मान आताचं नाव बदनाम करता जा तिकडं. हो म्हणता.
अव गंगे म्हटलं ऐकून तर घेवा, ऐकून घे ना पहिले, अव ऐकून घे ना माईवाली. च्या फुईन तर या घुंगऱ्यानं बाबा इथं नसू लेकाचा काय वज्जत आहे सांगितलं नाही शाळेच्या नाही तर फंड दिले लावून आता आमच्या. आता कसं करा मस्त आता भाकरी आणि ठेचा खेळता म्हणते बुढीनं. चांगलं जेवलो असतो बा आता इथं सणा इकडं झाबरून आता काय दिवे लावून ठेवल्या काय मी स्वयंपाकघरामध्ये काय बनवून ठेवलं, भाकरी बनवून दिल्या का आता रोडगेच्या रोडगे चावत नाही ते. बुढीनं मस्त बनवलं असं भाकरी, चांगलं जेवलो असतो मी. नातानं ह्या घुंगऱ्यानं कमी अज्जात आहे का सायाचं सांगितलं नाही मले. आणि हे बुडीमध्ये सांगितलंच, इकडलं तिकडं लावलेलं का नातानं. सांग रे तू घुंगऱ्या, तू भेटला का दाखवत तुले.
तर रोज मस्त हरभऱ्याचं हप्ता दीड हप्ता मस्त हरभरा तबरा तर कंदील बिडाल चांगला चुरा लावतो. आजीचं नाव सांगत जातो, हरभरा घेऊन येत जातो. आजीचं नाव सांगत जातो, हरभरा घेऊन येत जातो. आता माझं मस्त फक्त रोज आता हरभरा घेऊन घेऊन येत जाईल लगाले कंदील बिडाच्या वावरातून. कंदील बुडा भाय मला काही बरं ते आजीचं नाव सांगितलं काहीच नाही म्हणत. मस्त जमते मला आता. अरे हे डेने उडाला लेकाचं. आजीनं जेवण करायला सांगितलं होती, ह्याला मिनिटे सांगितलंच नाही, झोपले होते तर मी हरभरा तोडला, मग घराकडे आलो. आता कसं करावं आता, हे काही म्हणतील का मला? आता आजीच्या घराकडे आले वाटते. हो काही म्हटलं का काय आता मला काही म्हणते का? तर लपून आले का घरात? आता आता काय पहिले पाहतो काय म्हणते तर. हो, जास्तच काय बोलत घरात लपून जातो. हो.
पा पा सायाचा कसं चोरून राहिला माझ्या हरभरा. आणि मला निरोप सांगितलं नाही गंगीनं. काय निरोप पाठवला तर हरभरा घेतला ना लेकाचा, इकडून खाऊन राहिला मस्त. का रे म्हटलं घुंगऱ्या, हा म्हटलं लेका हरभरा आणला आणि म्हटलं मला निरोप सांगितलं नाही. हा, काय सांगितलं होतं त्या आजीनं?
हो, आता आता काय सांगा वेले जरा तिकडे काही सांगत नाही. घरात जातो, लपून जातो, घरात येत नाही ते. आताच करतो. अ, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, मला माहित नाही, माहित नाही मला.
अरे ये म्हटलं ये पुरा घरात कुठं पळून राहिला, सांग ना मला, सांग ना म्हटलं. अच्छा बहीण फुटतो घरात पळालं. आता घरी जाऊ का तिला म्हणाली, आता अशा गोष्टी घरी करावं का म्हणून तर म्हणून हे काय विचारते हो आजीचा निरोप काय तर निरोप होईन काय होय, फालतू भलतंच काय म्हणून जाऊ द्या. आता पाहा लागन फुटल्यानंतर. ते का ना झगडे लावले पण हो दोघांमध्ये चांगलं चालू होतं ते झगडे लावले लोकही ना बाबा. हो, कोणाचं काही चालू राहिलं चांगलं हो त्याच्यामध्ये कसं म्हणजे हो, टांगा टाका हे अशा माणसापासून शिकवले का तर डिंगूरच आहे ना लहान चुकलं लेकानं पण काम ऐकवलं सगळं. हो तिकडे ते गंगीले मोठा राग आला मला, जेवण करायला नाही आलो होतं. अरे तिला आता कसं नाही कसं म्हणवा लागन, पण ह्या पुट्टे हे पुट्टं साला कमी आहे का लेकाचं माभीन.